नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मुख्य न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालय, मुंबई यांच्या आस्थापनेवरील सफाईगार मेहतर यांची 7 पदे सरळ सेवाद्वारे भरायची आहे. त्याकरिता त्यांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेला आहे. अर्ज हा 1 एप्रिल 2025 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मिळेल या हिशोबाने त्यांना RPADने किंवा स्पीड पोस्टने पाठवायचा आहे. त्याकरता लिंक 16 तारखेनंतर हे ऑफिशियल वेबसाईटवरनं फॉर्म डाउनलोड करून तो भरायचा आहे आणि तो आपल्याला मुंबईचा त्यांचा जो पत्ता आहे त्यावरती हा जो आपण फॉर्म पाहतोय त्यामध्ये 3x4चा फोटो जोडायचा आहे. त्यानंतर उमेदवाराचे नाव, पत्ता, mobile number, pin code, email ID, त्याच्यानंतर एम्प्लॉयमेंटमध्ये नाव नोंदणी असल्यास कॅटेगरी, जन्मतारीख, तसेच इतर काही प्रकल्प, मराठी भाषा वगैरे येते किंवा कसे याबाबतचा तपशील, शैक्षणिक तपशील, आपला अनुभव असल्यास त्याचा तपशील आणि इतर काही अटी शर्ती ज्या लागू असतील त्या संपूर्ण आणि सविस्तर अचूकप्रमाणे माहिती भरायची आहे. त्यासोबत एक घोषणापत्रही द्यायचं आहे आपल्यावर की आपल्यावर कोणत्या प्रकारचा काही गुन्हा नोंद नाही आहे किंवा कुठला खटला चालू नाही. तसेच लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र द्यायचं आहे आपल्याला, कुटुंब मर्यादा प्रमाणपत्राची. त्यासोबतच आपण एक प्रतिष्ठित व्यक्तीचे चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र जोडून द्यायचे आहे. हा नमुना पाहू शकता आपण. आणि सविस्तर जाहिरात पाहू शकता आपण. आणि हा पत्ता त्यांनी दिलेला आहे, अर्ज कुठे पाठवायचा आहे स्पीड पोस्टने. माननीय प्रबंधक मुख्य न्यायदंडाधिकारी यांचे कार्यालय, महानगरपालिका, मुंबई. आणि जो आपण लिफाफा पॅक करणार आहे त्यामध्ये स्पष्ट उल्लेख करायचा आहे की आपण कोणत्या पदाकरता अर्ज भरतो आहे तो.
जेणेकरून तो अर्ज आपला त्या सेक्शनला तात्काळ पोच होईल. त्यानंतर आपण पाहूया जी विभागाची ऑफिशियल वेबसाईट आहे cmmumbai.dcourt.gov.in, यावरती अपडेट मिळत राहणार आहे आपल्याला. 20 गुणाची परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे त्याबाबतचं थोडक्यात दिलेलं आहे त्यांनी. एकास 3 उमेदवार बोलवणार आहे. संपूर्ण अशी गाईडलाईन दिलेली आहे त्यांनी, अटी शर्ती. वेतन श्रेणी पाहूया आपण. सातव्या वेतन आयोगानुसार S1मध्ये 15,000 ते 47,600. कामाचे स्वरूप पाहू शकता थोडक्यात आपण. परीक्षेचे स्वरूपही पाहू शकता. 20 गुणाचा पेपर राहणार आहे. वयोमर्यादा पाहू शकता आपण, 43 वर्षापेक्षा जास्त नसावा उमेदवार. आणि काही महत्त्वाच्या ज्या काही अटी शर्ती आहे आपण त्या शांतपणे वाचून पाहावा की आपण बसतो किंवा नाही बसत तो अर्ज भरण्याकरता. किंवा आपले कोणी नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यामार्फत कोणी बसत असेल यांच्यापैकी त्यांच्याकडे आपण हा व्हिडिओ सेंड करावा, जेणेकरून त्यांनाही हा फॉर्म भरता येईल. आणि ह्या अर्जाला कुठल्याही प्रकारचं परीक्षा शुल्क, DD चलन कुठलाही नाही, निशुल्क असा परीक्षा किंवा परीक्षेची संधी उपलब्ध झालेली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.